Good morning. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर काल आम्ही गावावरून आलो, तर घरातले आत्ता इथं पण भरपूर आम्ही 4-5 दिवस राहिलो, त्यामुळे इथं धूळ वगैरे खूप साचते. तर बऱ्यापैकी काम आवरायला घेतले होते, फरशी वगैरे पुसून झाली आणि भांडे घासायला घेतले. हे बघा, हे भांडे थोडेसे घासून झाले. आत्ता हे कार्टून उठले, तर तिच्या नाश्त्याची तयारी करायला, का तर स्वयंपाक करायला मला म्हणलं लेट होईल, त्यामुळं म्हटलं आधी श्रीचं खायचं बनवते. तर आधी बदाम तिला सोलून घेतले, बदाम देते खायला, खूप वेळ झाला बदाम मागते. खा.
इथे चमचा खाऊ.
चमच्याने बदाम खाते का आता?
हे बघ.
बघा हिचे किती नखरे तर. Good morning Manshri. Good morning.
Good night.
Good morning.
Good night.
Good night नाही ग, गुड मॉर्निंग.
Good night.
हा, आणि पोहे रेडी झाले तर, आणि आता श्री आणि मी नाश्ता करणार आहेत, पण मॅडम रुसले तर. चल ना प्लीज.
इथे इथे.
तिथं खायचंय. बरं, तिकडे किचनमध्ये बसायचं म्हणते. आता किचनमध्ये बसायला आम्ही दोघी पण जातो.
नाही किचन.
मग कुठे खायचंय?
बेल.
बेडवर नाही खायचं. हे बघा, बेडवर खायचं म्हणते.
हे बघा. छान आहे, छान आहे.
हे बघा,
इकडे इकडे.
नाश्ता झाला, चला घेते. आता दोघीला एकत्रच घेतलं, म्हणलं दोन दोन भांडे कशाला, का तर मी तिला भरवते ना.
इकडे. पोहे पोहे आ.
छान झालंय पोहे खायची स्टाईल बघा ना. केस केस झाले, आंघोळ कधी करायची? हाय, पोहे खायला या म्हणा. छान आहे ना? मग तुम्ही पण या नाश्ता करायला, चहा आणि पोहे खायला.
चला.
चला बेबी चला.
बेबी चला. खावायला.
आता हे झाल्यानंतर एवढी सगळी भांडी घासून घेतले, अजून थोडे डबे बिबे राहिले तर म्हणजे बऱ्यापैकी राहिले. हे सगळं मांडे बघा मोकळी केली, तर त्यावरचे पेपर विपर काढून त्याला पण क्लीन करायचंय आणि कपडे धुवायचे राहिलेत, खूप कामं राहिले तर. आणि हे बघा इकडल्या साईडला एवढं मोठा तर ढीग लागलाय, गावाकडनं आणलेले कपडे आणि हे धुवायचेत. तर ते सगळे सगळ्याच आवरायचं चालू आहेत. पण दुपारचा स्वयंपाक आता होणार म्हणजे लवकर होणार नाही, मग त्यामुळे म्हटलं डाळ भात लावला आणि भात डब्यातलं सामान काढून ठेवलं कॅरीबॅगमध्ये, म्हणजे आवरायचं बघते पटपट. आणि फरची वगैरे तर क्लीन ऑलरेडी झालेली, फक्त कपडे वगैरे राहिलेत. आणि भांडे तर बऱ्यापैकी सगळे झाले, परत पेपर वगैरे टाकून संध्याकाळी भांडे लावून घेईल. टाईम झालाय, डाळ भात खायला सगळे बसलेत. हे पण आत्ता आले आणि हे झोपीतून उठले, हे तर आंघोळ बी अजून केली नाही. आता तिला आंघोळ घालते खाऊन झाल्यानंतर. तर तिला बदाम खायचे, तर बघ हे बदाम, बदाम खायचा टाइम आहे श्री.
धर तुझं बदाम.
खाली खाली.
नको. मी खाऊ?
खाली ठेव.
नको नको.
का कशी देणार आहे?
नको नको. चला मग आता डाळ भात मस्त लोणचं, डाळ भात.
वन दे ना, वन वन.
काढून दे, काढून दे.
बघा फायनली सगळं आवरलं आणि इकडं फ्रीजच्या साईडला काय मान्य होती ती धुतली, त्यामुळे ती गॅलरीमध्ये ठेवली. फ्रीजच्या खालचं सगळं म्हणजे तो लय धूळ होती, लय खराब होतं, ते सगळं काढलं, जाळ्या काढल्या, मग त्यामुळे डोक्यामध्ये सगळं खराब पडलं होतं, त्यामुळे धुतलं होतं. तर आता सगळी कामं झाल्या. श्री पण शांत बसली आहे आणि हे चहा बनवतात, चक्क चहा बनवायला लागल्यात. तेवढं तरी काम केलं आल्यापासून, इतक्या वेळेस म्हणत होते बघा मला आवरायचे, अजून व्हिडिओ काढायचे, तर म्हणलं तोपर्यंत चहा बनवा.
अरे
तर किचनवर हाय जरा पसारा, तर ते म्हणलं सगळं इकडलं आवरल्यानंतर हे इकडलं आवरता येईल. तर चहा बनवते, तर बनवा, छान बनव.
हो.
हो हो, जमते का आता? किती आवाज देतात बघायचं आपण मला की किती टाकू साखर, किती टाकू चहापत्ती, किती टाकू. <laughs> चला मी आवरते. गॅलरीत बसलो, मस्त असा चहा बनवलाय श्रीच्या बाबांनी.
कसे असं नाही प्यायचं?
टेस्ट नाही चेक केली. श्री येते तर चहा दूध देते तिला. ती म्हणते मला कपात प्यायचं, मग तिला कपात देते.
हळू, एका जागी एका ठिकाणी बस.
आणि मान्य धुवून बाहेरच ठेवली का तर पाणी ना घरामध्ये खूप पडतं.
हा, गरम नाहीये.
मस्त झालाय पण थंड झालाय, लेट दिला.
थंड नाही, थंड झाला.
छान आहे, जमला जमला, मस्त जमला.
गोडले झालाय, जास्तच गोड झालाय.
मान्य केलं.
कुठे बाबा?
काय काय होतंय?
एका जागेवर बसून पी.
बाबा कुठे?
बाबा इकडे बसलाय.
आवरले, थोडंसं बाहेर जायचं होतं. चला मग आपण बाहेर जाऊ, दूध वगैरे घ्यायचंय आणि भरपूर थोडंसं काम पण बाहेर आहे, तर ते करून येऊ. आपण किती नखरे, किती वेळ झाला आवरतात. ही एक कॅडबरी खाते. तर चला निघा लवकर. चावी घेतली का?
हा, घेतो.
लवकर निघा, उशीर करू नका. हे बघा कसं झालंय. चॉकलेट खायला या, चॉकलेट खायला या. बघा, हाय.
हाय.
हॅलो.
किती?
<laughs> लाजतीये. आ थोडस दे ना मला.
उद्या खाऊ, उद्या खाऊ.
का मला दे ना आता थोडीशी दे ना.
उद्या उद्या खाऊ. उद्या उद्या खाऊ. उद्या खाऊ.
नाही का ते काला किंवा आज बनवलेली असेल तीच द्या.
थांब थांब.
काय घ्यायचंय? ओके, इकडे इकडे घेतली आपण. चल, पैसे कोण द्यायचे?
घेतली घेतली.
श्री, पैसे दे. निकल.
ए बाबा, घर पे खाएंगे. ओके.
हाँ, घर पे खाएंगे. बाबा भूत है, बाबा भूत है, बघ ना.
जय.
घर पे खाएंगे, चलो.
ऑर्डर घेतली आणि आलो घरी जाऊन खायचंय का तर ना श्री इथं खाऊन पण देणार नाही आणि काहीच नाही, त्यामुळे म्हटलं आधी घरी जाऊ तर त्याच्यानंतर मस्त पार्टी करू.
हे बघ. हा.
श्रीला पण केक घेतलाय, आम्हाला पण भेट.
हे बघा.
हे बघा, चला घरात आले आले लगेच चालू झाली. मला ग श्री देती थोडी, देती का ग थोडीशी दे.
आता खाऊ, आता खाऊ,
आताच खाल्ली होय, कधी खाल्ली तवा? दे ना ग प्लीज.
उद्या उद्या खाऊ, उद्या खाऊ.
उद्या खाऊ होय. ओके. स्वतःच द्यायचं म्हणलं कसं होतं. मगाशी मला म्हणते कॅडबरी तुझे दात खराब होतील म्हणले, खाऊ नको मला म्हणते. दे ना प्लीज.
नको, उद्या खातो, उद्या.
उद्या खाऊ होय. बर.
कुठं कुठे?
इकडे बघा लगेच चालू झाले. आणि टेस्ट कशी सांगा चला.
छान आहे.
नाही चालत, चालत नाही.
हम्म?
ते चांगलं नाहीये.
येतो का?
इकडं आली. काय खायचं? बिर्याणी खायची का?
नाही नाही.
हे नाही खायचं, फ्रीजमध्ये ठेव, उद्या खाऊ.
ऐक ना, प्लेट घे ना प्लेट.
आता तिला ना बिर्याणी खायची बघा कशी घेऊन आली.
खाऊ, मी खाऊ.
खा.
इथं बस, इथे बस,
खाऊ. कुठे कुठे?
इथे बस. जागा नाही, इकडं भांडे ठेवलेत सगळे, लावले नाहीत का तर पेपरच आणायचा विसरले आता पण मी.
अरे थांब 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 थांब.
हे बघा
इथे.
इकडे इकडे बस, इकडे बस ना. बरं बस इकडे, फ्रीज इकडे नको बसू.
तिला तिला लय थंड लागतं खाली.
बस.
राईस राईस द्या, राईस राईस द्या तिला.
थांब थांब थांब, हे खा.
चमचा खातो.
चमच्यान नको, चमच्यान नको, हे खा, हे छान आहे.
हाताने खायचं असतं, हाताने जेवण करतात. ओके.
हे खाऊ, हे
हां
हा ते पण खा.
खाऊ.
हां, ते पण खा.
काकडी केकने तोंड भरले. छान आहे का?
खा, हे खा आता, हे छान आहे बघ.
श्रीला आवडले बघा आमच्या बिर्याणी. चला मी पण चालू करते. छान आहे ना?
इकडं इकडे थांब थांब थांब, हे बघ किती छान आहे बघ.
घरी आलो, पार्सल घेऊन आलो तो बिर्याणी. खूप दिवस झालं बिर्याणी खाल्ली नव्हती का तर मार्गशीर्ष महिना त्यातच दिवस गेलते आणि गावाकडे गेल्यानंतर चुलीवरचं मटण वगैरे खाल्लंच होतं, पण तरी पण बिर्याणी खरंच आम्हाला खूप आवडते. येताना बिर्याणी घेऊन आलो, मस्त पार्टी केली. पार्टी आहे का तसं काय नाही केलं, पार्टी बिर्टी खाल्ली, घरी आलो. श्रीनी पण खाल्ली, श्रीला आवडली, श्रीसाठी पेस्ट्री घेऊन आलो होतो, तिनं पण ते खाल्ली. आणि आता निवांत बसलं होतं तर म्हणलं चला मग आजची खूप सारी कामं झाल्यात आणि आजचा व्हिडिओ आता इथेच एंड करू. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye, good night. Shri चल बाय, गुड नाईट बोल.
बाय.
हां बाय, गुड नाईट.
बाय.
<laughs> पळून गेली, म्हणत नाही. आणि माझे भांडे बिंडे तसेच राहिले लावायचे का तर येताना पेपर आणायचं मी विसरले, तर उद्या आणल्यानंतर बघू आता. तर bye, oh bye, good night.
Bye bye.
Bye, good night म्हणा.
ए दाखवा. Bye bye, good night.